Audio Jungle.
लेखी आश्वासनानंतर गणेशसिंग परिहार यांच्या उपोषणाची सांगता. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद शहराच्या व जनतेच्या दृष्टिकोनातून सतत कर्तव्यतत्पर असलेले सामाजिक कार्यकर्ते गणेश सिंग ठाकूर यांनी दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस पासून प्रभाग क्रमांक एक आसरा माता मंदिर येथील पद्मावती नदीच्या पुलावर खालील काही मागण्या संदर्भात सुरू केलेले आमरण उपोषण दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच तब्बल तिसऱ्या दिवशी काही लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीने सोडवण्यात आले. संबंधित पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असून पुलाचे गाळे बांधकाम पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेने नसल्यामुळे दिनांक बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी आलेल्या महापुराने या परिसराला संपूर्णपणे वेढा घातला होता. त्यामध्ये नागरिकांचे, घरांचे, गुरांचे व दुकानांचे अतोनात नुकसान झाले होते. पुन्हा ही परिस्थिती उद्भवू नये म्हणून उपोषणकर्त्यांनी हा पूल निष्कासित करण्यात यावा तसेच पद्मावती नदीचे खोलीकरण करण्यात यावे या व इतर काही मागण्याकरता उपरोक्त उपोषण सुरू केले होते. परंतु तब्बल तीन दिवसापासून निगरगट्ट प्रशासनाकडून त्यांना कुठलीही दाद मिळाली नाही. स्थानिक माजी नगरसेवक श्रीकृष्ण केदार यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन नगरपरिषद जळगाव जामोदचे मुख्याधिकारी शेळके साहेब यांच्याशी फोनवर संवाद साधून उपोषणासंबंधी व त्यांच्या मागण्यासंबंधी गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावे अशी सूचना दिली. मुख्याधिकारी यांनी त्यांचे प्रतिनिधी म्हणून नपचे अभियंता पारसकर साहेब यांच्यामार्फत उपोषण सोडवण्यासंबंधी पत्राद्वारे विनंती केली. या पत्रामध्ये येत्या दहा दिवसामध्ये चौकशी समिती गठीत करून संबंधित पुलाची गुणवत्ता व संरचनाविषयी निर्णय घेण्यात येईल तसेच नदीपात्र खोलीकरणाचे काम व इतर मागण्या सुद्धा येत्या दहा दिवसात पूर्ण करण्यात येतील अशा प्रकारे पत्र देऊन उपोषण सोडण्यास विनंती केली. माजी नगराध्यक्ष गजानन वाघ, डॉ संदीप वाकेकर, मुश्ताक काका देशमुख, माजी नगरसेवक श्रीकृष्ण केदार, समाधान वानखडे, मनसे शहर अध्यक्ष नागेश भटकर, अशफाक देशमुख, अजय गिरी, शालिग्राम वानखडे, चांद कुरेशी, विनायक भगत, अनिल इंगळे, विजू वानखडे, राजू शेख, राजू वानखडे, अस्लम शेख, मंजूर खान, संतोष माकोडे, लक्ष्मण धुर्डे, मुन्ना ताडे, सादिक पटेल व इतर बहुसंख्य स्थानिक नागरिकांच्या मध्यस्थीने उपोषणकर्त्यांनी प्रशासनाच्या विनंतीस मान देऊन उपोषण सोडले. परंतु चौकशी समितीमध्ये स्थानिक नागरिकांपैकी दोन सदस्य घेण्यात यावे व पुलाची पारदर्शकपणे चौकशी करावी अशी अट घातली. या प्रसंगी परिसरातील स्थानिक नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.